पण सगळं स्वच्छ झाडून झालं आता माझं. आता मी चालली गुरांची झाडलोट करायला.
तर गुरांखालचं आता शेण उचलून घेते. शेण पण भरपूर पडलेलं आहे. तर पाटी आणि खोऱ्या घेऊन यायला लागली आता मी.
इथं सकाळ सकाळ शेरडांना लागले त्या मका ठेवायला. तर आज बाहेरच ठेवली मका, शेरडा काय ऐका नाही ती, त्यामुळे निम्याला एका पाटीत आणि निम्याला एका पाटीत. गुराची झाडलोट झाली सगळ्या आणि धार काढण्यासाठी वासरू सोडले मी आता.
वासरू नेऊन तिकडे बांधते आणि धार काढायला बसले आता मी. धार काढायची पटकन होती. चला तर धार काढून घेऊया.
तर इथं आम्ही आता टमाट्यात गुरं घेऊन चाललोय आता. आत्याने दोन म्हशी नेले ते आणि इकडं मी गाईला घेऊन चालले. ही एका गाईला आणि हे एका गाईला. म्हशी पुढे गेल्या म्हणून ऐका नाही ते, आता गाई फास्ट पळायला लागले ते. चला मग जाऊया आधी गुरं जाऊन बांधू आणि मग बाकीची कामं करूया. आता इथं गुरं आणली ती टमाट्याच्या रानामध्ये बांधायला आणि इकडं चालायच्या सुतोळ्या तोडायला. सुतोळ्या तोडून मग गुरं बांधून घ्यायची. मी मेका ठोकून घेते तोपर्यंत. मेका ठोकायला इथं हंबीर आणि मेका आहे त्या रवलेल्या पहिलेच. बांधून झाली ती आणि आता आपण चाललो त्या बांधाच्या कडेचं. पाणी पडतंय तिथलं शरडांना गवत घ्यायला. इथं वैरण काढली आता शरडांना आणि बारक्या रेडकाला बांधायला काय नव्हतं, पण त्या गिनी गोलाच्या ह्याच्यातच बांधायला लागले त्या त्या.
हलवू नको आजात आजात दे.
बरं. टाकली वैरण शरडांना. हिरवीगार सकाळ सकाळ वैरण आहे, सगळीकडे पसरून टाकायला. म्हणजे इथं डबा भरून झाले ते. आता काय दिली भाजी र? डाळीची आमटी. बर, मग आता बुट सॉक्स घालून घ्या काय, बस येईन आता. ती कपडे धुवायला टाकलेत का? हा राजू, तुझी टाकली का? टाकली का? आज गुरुवार आहे, मॅट न्यायची काय? आप्पा तुझी कुठे मॅट? काढायची काय?
कुठं?
तिकडं आहे तो कॅरेटच्या पड्यात. आणि इकडं चालू आहे स्वयंपाक. आता जेवायला वाढते ते सगळ्याला. बाल्या, झालं का जेवण? नाही अजून? लय उशीर केला रे. इथं 8 वाजता पाण्याची लाईट आलती, पण मोटरचं बटन अडकलं होतं, त्याच्यामुळं मोटर चालू झालं नाही. मामा गेलेत मोटर चालू करायला आणि इथं मोटर चालू झाली, पाणी आले. होय होय, घेते सगळं भरून.
पाणी भरून झाले आणि वाल फिरवलाय, माळावर लावलंय पाणी, सगळं पाणी भरून घेतलंय. आता मी लागले कपडे धुवायला, कपडे आणलेत बाहेर, तर कपडे धुवून घेते. घरची सगळी कामं आवरली आणि आम्ही निघालो आता माळावर डाळिंब बांधायला. आलोय माळावर आणि सकाळी पाण्याची लाईट आहे 2 वाजेपर्यंत. सकाळी 8 वाजता पाण्याची लाईट आली आणि आता 2 वाजता जायची पाण्याची लाईट. तर आम्ही आलो इकडं डाळिंब बांधायला. मी गेलते वाल फिरवायला, सुतळीचा बंडल राहिला होता, सुतळीचा बंडल घेऊन आली. आता चालली तिकडं आत्याकडे घेऊन. तिन्ही तुकड्याचं वाल फिरवायचं होतं, डाळिंबीवर चालू करायचं होतं. तर आली फिरून, आता बांधायला सुरुवात करायची. इकडं आत्या पातीला भेटले ते. एवढंच आहे अहो बंडल. ह्यातला मला द्या थोडा, मग तुम्हाला घ्या थोडा. एक एक पाती लागून झालत्या आणि एक मध्येच पात राहत होती, त्याच्यामुळं आम्ही आता दोघींनी मिळून घेतली एक पात. तर दुपारच्या वाजले ते 1 आणि आमच्या दोन दोन पाती लावून झाले ते आता. आणि ऊन पण भरपूर पडले. आम्ही घरी चाललो आहे आता. परत आल्यावर इकडं सावळी राहते, परत ऊन उतरल्यावर घ्यायच्या परत. ऊन
कापलं असतं की मला म्हणते का मग आत्या तुमच्या मागं ते कापलेलं आले, कापलेलं आले.
मी मोबाईल बघत होते हो, मी लक्ष दिलं ना तुमच्या इकडे.
मी म्हणते काय झटक तिथं झटकन झटक तिथं झटकन.
पण तुम्ही रोज साडीला बांगड्याला बांधता ना,
त्याला बांधते जा बांगडीला बांधते ती कापायचं.
म्हणून पदरालाच.
आज बांधलं पाकते ह्याला पदराला. ती म्हणते झडकते झडकते पडानाच खाली.
तुम्हाला काय वाटलं तर काटाडे अडकली,
काय मागं काठाडी आली काय की म्हण बघती बांधलं.
ते बांगडीला बांधताय म्हणून तुम्ही लक्ष दिलं नाही. मी पण तर निघालो आता घरी.
मग काय तर अगं फोन झालेलं आहे कसं नको. दोन दोन पाती लागल्या पण कंड पडला बरं का. पाय दुखते ते सारखं चौकोंड कडने फिरून फिरून फिरून
मग काय
बोधावरनं चालून सारखं गळाटतोय जीव.
सारखं चढ उतार चढ उतार आहे ना.
मग काय आधीच तर माझा इथं हात सुजला होता, दुखायला लागला होता. गाठी देऊन देऊन आज बी दुखायला लागला.
सारखं द्यावं लागते त्या गाठी, हातावर गाठ करून बांधावं लागतंय ना.
मग काय त्यामुळे दोन्ही बी हाताला विश्वास नाही, सारखं चालूच आहे.
चालूच आहे. आजी वाट बघत बसली असेल
आता 4 वाजल्याशी यायचं नाही, 4 वाजता यायचं मला.
4 वाजता येऊन.
दोन दोन पाती घेऊन जायचं.
आजीला शाबू करायचा आहे अजून.
तर त्याचा हात पाय दुखतो.
त्या वाजले त्या 3:30 आणि इकडे बघा मी आली खाली जरा गवारीच्या शेंगा तोडायला. तर बघते तर किती आंबे लागलेत आपल्या आंब्याला आणि भुईमुग पण किती छान आलाय. तर इथं गवारीच्या शेंगा आहेत त्या भुईमुगाच्या कडेने लावलेल्या. आणि म्हणलं न्यावा उद्या सकाळी मुलांना होत्या ना डब्याला मोकळी केली तर. तर तोडायला आली मी आता. वैरण काढायला चालली होती पण म्हणलं आधी गवारीच्या शेंगा तोडून न्याव्या, नाहीतर परत निबार होते ना, त्यासाठी गवारी शेंगा तोडायला लागली आता मी.
निघल्या काय?
एवढंच निघल्या, एवढ्या शेंगा गवल्या आपल्याला. तर त्याला माळावरनं आम्ही माळावर गेलतो, तर भाऊजी आणि वर्षा गावात गेलती. आत्यासाठी सरप्राईज होतं ही. तर आत्याला दोन साड्या आणल्या त्या लग्नासाठी, त्यांच्या भाचीचं लग्न आहे आता. तर दोन आणल्या त्या साड्या, या हळदी दिवशी घालायला आणि ती दुसरी आत्ताच बॉक्सात ठेवली, ती लग्ना दिवशी घालायला. आता पॅकिंग करून ठेवायला लागल्या त्या बॉक्सामध्ये.
बॉक्स होय. आता काय बॉक्सात राहायची वेळ तेव्हा त्या आत्या.
बरं जाऊ दे, तवर फडस तवर पीस काढेस तर ठेवू.
10 वेळा घड्या घालून होत्या त्याच्या.
ठेवू का?
साड्या ती बघून झाल्या आता आणि आता घडी घालून ठेवायला लागले ते. आणि मी इकडं आले वैरणीला, वैरण काढायची आपल्याला गुरांना आत्ताच. तर वैरण काढायला आली, शेंगा नेऊन घरी ठेवल्या. आता इथली मकवानाची वैरण काढून घ्यायची आता आपल्याला, म्हणजे गुरांना टाकायची 3ची 3.5ची वैरण. आणि परत माळावर जायचं आपल्याला, अजून राहिलेलं तेवढं बांधायचं. दोन पाती आहेत ते तेवढे दिवस मावस तर बांधून घ्यायच्या. मग काय अजून 2 दिवस जाईन बांधायला, मग निवांत. आणि टाकली आणि निघालोय माळावर आता. सुतळी संपली होती तर हो यायला लागली.
कुठून चालली? सगळीकडं आहे. वाडा काढताना गेल्यावर रडत बसेल. तिला फिरायला आल्यावर आव. तिथं का नाही? शाळेची पॅन्ट शर्ट आहे, खाली पडलं तर ध्यान राख तिथं. आणि शिटूड आला तर त्यांना तर राहू दे, वाळू दे चांगली पॅन्ट वाळायची नाही.
तर सुतळी तोडून घेतली आणि आता जे गवारी शेंगा आणल्या होत्या त्या आजी नीट करत बसले ते आता. आणि निघालोय आता, निघालोय पण माझ्या डोक्याला आलोय आता माळावर. आणि आले की लगेच तहान लागली, पाणी पिलो. आणि आबाळ भरपूर आले आज, पाऊस येणे आणि आबाळ आले. तर मगाचा कटर राहिला होता त्याचा तिथं खाली बांधलेला. आम्ही तसंच बोलत बोलत पुढं आलो, ते आणाय चालली आता मी. तर 5:30 वाजले त्या आणि आमची एक एक पात लागली आता इकडं. कटाळा आला काय आता?
काय करू आता ना आता?
आता काय करू वाटेना करता
का वांग टाकून देऊन झालं.
पाणी पिऊन यायचं खाली कळशी ठेवली.
पाणी पिऊन येऊ आता. एक पात लावू पाणी पिऊ तेवढं. काय लागेल ते लागेल, राहिली तर राहू द्या बाय, लय आडी पडणार का मरते.
बरं बरं.
उद्या होईल, कुठे जायचं?
कुठं रोजच राहणार यायचं.
आता काय करते लय आडी पडून तरी सांग बरं. उद्या होतंय लवकर.
हम्म.
सकाळ दोन पाती लावल्या आपण. आता उद्या सकाळनं दोन लावल्या काय?
हां. हां.
ती खाली कडाला नेली का एक पात आपली तिघीची कडाला जाते पुन्हा इकडं. काय उशी तुशी झाली तर झाली, नाही तर सुट्टी होईल.
वैसे तुळशीच आहे. हां, फाउंडेशन करायचं राहिले.
कारण दुपारनं तिथवर गेलं बाद झालं. सावळी येते त्याच.
हां, परत ते फाउंडेशन केलं बांधाय.
उलट ही जादा झाली एक पात. त्या सावळीच होते ते सकाळनं दोन दोन, दुपारनं दोन दोन.
हां. ही सुद्धा होती आता 5:30 वाजले.
नाही, होईल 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 सकाळनं दोन दोन.
5:30 वाजले ते आता.
हा.
5:30 वाजले ते आता.
नाही बाई, लय नाही उशीर करायचा. राहिली तर उशीर तुशीर राहू दे.
बरं.
बघू आता कना कना नेहू.
पाणी पिऊन.
हा.
चला मग.
चल पाणी पिया. वर्षा कुठे गेली? वर्षा, चल पाणी पिऊ. पाणी पिऊन लागू.
आता कळशी पशी बोलत बोलत आता पाणी प्यायचं आणि मग पातेला. तसं काय करताय आता?
आ?
तसं काय करताय? सरबत सरबत केल्यावर.
अगं गार होतं का वरची वर उन्हा गरम, वरची वर उन्हाचं गरमच असतंय, गार होतंय असं केल्यावर ग.
म्हटलं सरबत केल्यावर का?
आणलं का लिंबू साखर? तर केला असता काय त्याला जपळत जाऊन घेऊन यायचा करू.
बाबा जाऊन येईन तोपर्यंत.
साखर आणायचं सोपं आहे, पण लिंबू कुठं आणती? इथं एक झाड लावा लिंबूनीचं आपल्याला. इथं माळावर साखर घेऊन आले की आपलं. चला सरबत.
लावा आता. तर 6:30 वाजले, त्या दिवस मावळायला लागलाय. घरी जायचं जायचं म्हणता म्हणता एक एक झाड पुढं घेतोयच आम्ही. आणि आजी आले त्या माळावर फिरत फिरत. आजी बाग बघायला आला काय? चांगली आहे का मग?
चांगली की बाय.
आणि आता अर्ध्या अर्ध्या पाती राहिले ते आणि बास केले, आता निघालोय घरी. निघालोय आता घराकडे. तर चला जाऊया. जाता जाता सगळी दाखवते तुम्हाला.
घरी काय म्हणते राधा?
नारायण टिक्की लागली की.
ज्ञान टिक्की लागली. अभ्यास काय काय सांगितलंय? ए राधा, आप्पा इकडे इकडे इकडे. मामा गेले ते गाईचं दावा बदलायला.
टीव्ही बघत बघत आणले गोंगे.
होता काय?
उरला दाव लावलं त्याचा त्याच्यावर बाटली पाणी लावू काय?
जागा राधा लाव जा.
पाणी पिली तर पिली.
दावा लावायसाठी वय मारा ना तिला.
त्यांना त्यानं कवा मारा.
हा, ही आहे ना, ही नाही मारत.
बोरकडे काढली होती दुपार, काय दाव तुटले.
हा, तुटलंय गाईचं दाव. बदललं काय मग? दुसरं लावलं काय? ती तुकडा होता शिल्लक, ती लावला काय?
सगळ्यालाच काढलं होतं, पण हिच राहिलं होतं.
होय.
लावायचं.
लावले की मग आता जाऊ.
लावलं, पाणी लावतो.
बर बर. नाही नाही, तिकडलं आणलं होतं पाणी. आज मामा गुरु पान दावायला लागले ते. बघतोय तर सगळी पोरं शाळेत आल्यावर झोपले ती. आत्याचं काय चालू आहे काय माहित, माळावरनं आल्या आल्या. बघूया आपण. आत्या लय लगबगीनं आला हातपाय धुवून. काय करताय? इकडं दूध तापाय ठेवलंय. आत्या आज करणार आहे, कशाची भाजी करणार आहे म्हणलं? कारल्याची. तर त्यासाठी लसूण सोलून घ्यायला लागले ते. आणि कारलंय का ह्याच्यात?
चिरून ठेवलं.
चिरून ठेवलं होतं काय?
तेच तर चिरलं लगे आता.
म्हणून तर विचारलं काय लगबगी ना, लगबगी ना आला हात पाय दोन आज.
चिरून कांडून पकून तयार.
तयार. माझ्या पण आता चपात्या करते लगेच तयार जेवायला.
किती मिनिटं झालं राहणार नाही?
5 मिनिटं. 5 मिनिटात आता कारलं होईन.
चिरून झालं लगेच.
तर इकडं आता कारलं करस तोपर्यंत, कारल्याची भाजी करस तोपर्यंत मी पीठ मळून चपात्या करून घेते, म्हणजे मामाला जेवायला. मामाला आमच्या लवकर भुका लागते त्या. आता मग करून घेते.
भाजी टाकते आणि हे आणते सकाळच्याला. पालकाची भाजी लावली का थोडी बघते आपल्याला.
पालकाची भाजी आणता का?
भाकरीचं पीठ आहे का? नाही तर पालकाची भाजी आणायला जात नाही मी.
भाकरीचं पीठ
थोडं सुद्धा.
नाही अहो.
बघू.
बघावं लागेल.
होतंय माझ्या माझ्या पुरती एक भाकर झाली तर चालते.
नाही तर लगेच दळू की.
उद्या लय मोठं दळण. सगळ्या तुम्हाला चपात्या करा, मला एकच भाकर करा.
मग होईल एक भाकर.
हा, मग बस होते. मग आणते भाजी.
बरं.
भाजी केल्या मला नाही चपात्या संग खाऊ वाटत.
बरं. करू मग.
एक झाली तरी भात झाली.
करू सकाळी.
दूध टाकलं तर कोल्हे थोडी कढई दिली तर बरं होईल मला.
देतो देतो. चला, स्वयंपाक करून घेतो आता.
कढई येत बोलताना दे.
कढई बोलताना.
सगळं घेतलंय खाली, पण तेलाची केटली विसरली.
लय दिवस
असं राडा होतो.
आता कारलं करायला लागला म्हणलं सगळं देते आता.
नाही नाही, काही नाही. घेतले तेवढं, बाकीचं घेतलंय सगळं.
काय ते कढई आणि उलताना.
बोलताना बोलताना. बाहेर बसले कटाळा येतो बघ. आई हाक मारली तरी, या म्हणलं तरी कटाळा येतो बघ. म्हणून आज कुठे ठेपाच केला नाही.
मग काय, कारलं तुमच्या मागा लागतो, कारलं तुमच्या हातचं चांगलं लागतं.
ते बंद कर आणि ती पाणी दे मला.
कारलं चांगलं लागतंय तुमच्या हातचं, त्याच्यामुळं म्हणलं करा.
बस. पोरासनी दूध प्यायचं तर लेकरं झोपलीच की गं.
झोप शाळेत आले, जेवण करून झोपली म्हणजे आजी.
मग काय तर बघायचं ते गं, कटाळा येतो लेकरं. झालं, उद्याचे दिवस काढलं म्हणजे कटाळा झाला, काम आले आले.
हा, उद्या दिवस फक्त. झाली का झोप आता?
थोडंसं घ्या अजून एक, थोडंसं घे.
झोप झाली का?
दूध प्यायचं का? दूध तापवलंय बस.
ओके, तर पाणी चांगले.
तो घेतो पाणी तांब्या ठोक ठोक घे धर. ते असंच पी, ह्यानेच पी. सांडतं वरताने सांडत. कारल्याची भाजी खाते का बाळा?
आवडते त्याला.
आवडते ना? आज कारलं करते, पोट भरून जेव हो.
चपात्या आणि कारलं.
कसं काय झोपला आज शाळेत आलं? इकडे झोपून येईल. कसं काय झोपली बाई? हा? लावू होय, बरोबर जाऊ दे, काय करायचं. आलं की झोपलं बाई लेकरू. कसं काय झोपलं काय माहिती. बरं बरं, सांगते. बरं बरं. होय.
काय लावायचंय? हा.
इडली खाय करायची ना? हा, दोन दोन दिवस काम झाले आता करू हा.
तर आता करून घेतो आता आम्ही स्वयंपाक.
हं.
इथं कारलं झालंय आता करून.
चालतंय.
आ.
मोकळं करायचं का पाणी ओतायचं?
राहू दे पाणी शिजायला.
झाला तर वाढवून परत नाही. एवढं वरती थोडा रस्सा राहू द्या. थोडा ठेवायचा, बाकीचा आठवून टाकायचं, शिजतंय चांगलं.
हम्म.
आता कुठे नाही तर
हाय की.
टाकलं तर मस्त होतं. थोडंसं बसलं का नाही मला उठ वाटत नाही. नाही हं?
तर लाईट गेली, कारलं शिजतंय आतमध्ये घरात आणि मी आता आली बाहेर, चुलीवर स्वयंपाक चपात्या करणार आहे आता. तर चूल पेटवून घेते आणि मग चपात्या करायला सुरुवात करते. चुलीपाशी लाकडं आणते जरा, पलीकडे ठेवली ती, तिथली लाकडं घेऊन जाते आणि मग चूल पेटवते. लाईट गेलती, आली लाईट परत आणि मी चपात्या करायला बाहेर आली आता आणि इथं चूल पेटवून घेतली आता.
मम्मा, काय करते?
मी का चपात्या करते.
भुका लागल्या त्या.
चूल चांगली पेटते तोपर्यंत मी बाकीचं सगळं सामान आणून ठेवते इथं. काही इथं बस मांडी घालून.
मस्त.
माहीत नाही कधी यायचं तुला पप्पा?
नाही.
का ग? सांग ना, पप्पाने फोन केला होता तुला?
काय पाहिजे?
पप्पा कुठे गेले ते माहिती आहे का तुला कुठे गेले ते पप्पा?
कुठे गेलं?
देवाला गेले ते, देवाला, गोव्याला गेले तिकडं कोकणात.
कोकणात कुठलं?
तिकडं लांब गेले ते कोकणात.
बघायला?
हा, किल्ला बघायला.
हा, उपटून आणायचं असतं का गं?
काय ग?
शिवाजी असतं का?
हा.
शिवाजी.
शिवाजी महाराजांनी जिंकलेले किल्ले असतात का, ते किल्ले बघायला गेलेत पप्पा.
हम्म? मग शिवाजी आहे का?
शिवाजी नाही.
हा.
चपाती झाली आता माझी करून, आता गरम तव्यात टाकून घेते.
मम्मी, कसं टमकनी चपात्या फुगत्या असतात बघ.
हा, फुगते ना बघ आता माझी चपाती फुगती का नाही ग?
टम.
टम करणं का नाही फुगती का?
करते. हं. आता नाही फुगत. तुला दाखवतो पुन्हा कधी फुगते बघ.
परत फुगती का नाही?
हा. ती भाकरी कशा टम त्या.
फुगते ते का नाही?
हा.
चपाती पण फुगते टम बघ की तो. तुला आवडतं का चुलीवरचं जेवण जेवायला?
हा.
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 मग आता आपण चुलीवर करत जाऊ हा रोज संध्याकाळी चपात्या,
बर.
भाकरी.
हा.
घरात पण लय उकडते ग, लय गरम होते.
सावली बसली ना एवढं आपण 3 दिवस घरात बसलो ना.
हा.
मम्मा, उकडलं, लाईट गे, लाईट 5 दिवस नाही आली.
लाईट सारखी जाते ती, आहे का नाही?
हा.
त्याच्यामुळं.
लाईट गेली ना मम्मी किती आवडत.
इथं राधा बरोबर गप्पा मारत मारत माझ्या चपात्या करायला चालू आहे त्या.
तू टमकन फुगली.
फुगते अजून बाई टम करणं.
टमकन फुगली आता, है ना काय?
तर इकडे बघा, चपात्या करायला चालू आहे आणि फुगायला लागल्या त्या चपात्या. चुलीवरचं जेवणच वेगळं असतं.
छान चपाती होते ते ना गं.
आ?
कसल्या अशा चपाती लय आवडतात मला.
तुला लय आवडते का चुलीवरची चपाती?
हा.
बर.
तुला कसं माहिती?
मला वय?
हा.
तसंच माहिती आहे.
तू का मामाच्या गावाला किती, तू मामाच्या गावाला कुठल्या क्लासमध्ये ग तू? आ?
हम्म.
कुठल्या क्लासमध्ये ग तू मामाच्या गावाला?
मला सांग की तू कुठल्या क्लासमध्ये तू?
मी?
हा.
मी फर्स्ट मध्ये गेली नसेल क्लास.
फर्स्ट मध्ये गेली का तू आता?
हा.
आणि गॅदरिंग कधी का तुमचं?
7 तारखेला.
70?
हा.
का 27?
27.
27ला आहे का?
हा.
तू घेतला का गॅदरिंग मध्ये भाग?
घेतलंय की.
घेतलाय का?
हा.
हां, कोण शिकवतं? टीचर आहे का शिकवायला तुम्हाला?
हा, नुसतं टीचर आहे तर.
आहे ते वे.
डान्सवाली मेरी मेरी डान्स आणि बिस्किट, खारी बिस्किट.
होय?
हा.
त्या गाण्यावर घेतलंय का?
हा, मला खारी खारी बिस्किट हे असलं ना खारी बिस्किटला मला नसेल तर आता सांगितलं ना ते माझ्याकडे आहे.
कोण? हा? बर, मग तू
खारी बस्ती दुसऱ्यांकडे आहे आणि पार्ली बस्ती आमच्याकडे आहे.
होय, खारे बिस्किट आणि पार्ले बिस्किट आहे काय?
हा.
बर. तर चपात्या करून घेते. आपली चपाती छान भाजली बघा.
मम्मी, तू कुठल्या क्लासमध्ये आता तू?
आता का?
हा.
आता मी
12वी शिकली.
हा.
कसं माहिती मला?
पप्पाने सांगितलं तुला मग?
कोणी सांगितलंय, माझ्या कानात ऐकाल.
होय?
हा.
बर.
हे टम
हं?
टमकन फुगते बघ पहिली एक.
तर चपाती झाली आपली पहिली. आता अशाच चपात्या सगळ्या करून घेते आता चुलीवर, राधाला गप्पा मारत मारत.
वन झाली एक, टू, टू. ताई चपाती.
ते कसती.
तुला आवडते नको. तुला नाही, थोडी थोडी बस, थोडी लागते तुला. थोडी दे.
पटापटा कर म्हणा चपात्या.
माझ्या चपात्या करून झाल्या ते आणि आम्ही इथं पोर्चमध्ये सगळेजण आता जेवायला बसणार आहे. घरात काही लाईट नाही, लाईट जाते येते. तर पोरं जेवून गेली ती, राधा तेवढी राहिली जेवायची. राधा आमच्याबरोबर जेवणार आहे. आणि आम्ही ठीक आहे आता जेवायला लागलोय.
कधी जेवणार तुम्ही?
तू जेवती ना आता आमच्याबरोबर? हां, जेवती ना?
होय.
हां, चल मग.